विषय हा आवडीचा असला पाहिजे, सवडीचा नसला पाहिजे. अहो म्हणले काय मिळे, यावेळेस आले नाही वारीला. म्हणले महाराज यावेळेस सवड नव्हती हो. हा बराबर वारीचा टाइम आणि पेरणीचा टाइम एकच आला, याला काय म्हणा? हाही परमार्थिकच आहे, पण याचा परमार्थ हा सवडीचा परमार्थ आहे. कशाचा? सवडीचा. आणि सवडीच्या परमार्थाला देव फळ देत नाही. देवाला आवड आवड आवडते. हा देवाला आवड आहे, देवाला आवड आवडते, देवाला सवड आवडत नाही. म्हणून परमार्थ आवडीचा असला पाहिजे. आणि आवडीचा असलं ना तर मग तो देव त्या भक्ताचा सर्व भाव स्वीकार करत असतो. त्यांनी सांगितलं भगवान आवडीनं आणलं. म्हणले काय आणलं? म्हणले हलहल नावाचं विष आणलं. भगवान शंकरानं सांगितलं हे बघा देव आणि दानवांनो, अरे तुम्ही आवडीनं आणलं ना, आवडीनं आणलं ना तर काळजी करू नका. तुम्ही आवडीनं आणलं म्हणल्यानंतर मी आता तो स्वीकार करणार. आणि भगवान शंकरजीनं आवडीनं आणलेलं ते हलहल नावाचं विष फक्त माझ्या भक्तांनी मला दिलं ना, विचारच केला नाही काय आहे कसं आहे. जसं त्याचं तो हे उघडलं, झाकण उघडलं आणि गटा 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 पूर्ण विष पिऊन घेतलं, विचारच केला नाही महाराज. भगवान शंकर एकमेव असं भोळं दैवत आहे ना, ते विचारच करत नाही, विचारच केला नाही महाराज. पूर्ण विष पिऊन घेतलं. पण विष प्यायल्यानंतर भगवान शंकराने एक काम केलं, काय? ते विष पोटात जाऊ दिलं नाही आणि ते विष होटातही ठेवलं नाही. पोटात याच्यासाठी जाऊ दिलं नाही, पोटात गेलं असतं तर शरीराला त्रास झाला असता आणि होटात जर ठेवलं असतं तर समोरच्याला त्रास झाला असता. विष होटात नसावं आणि विष पोटातही नसावं. पोटात गेलेलं विष स्वतःला त्रास देतं आणि होटात असणारं विष समोरच्याला त्रास देतं. समजले का तुम्ही? तोंडात विष नसावं माणसाच्या आणि पोटातही विष नसावं. पोटात विष गेलं तर ते स्वतःचा सत्यानाश करतं आणि होटात राहिलं तर ते बाजूबाजूला जायचा सत्यानाश करतं. म्हणून माणसाच्या मुखात विष नसावं, माणसाच्या मुखात अमृत असावं. काय असावं? हा, माणसानं गोड बोललं पाहिजेत ना. हा, विषारी बोलू नये. बरेच लोक महाराज गोड नाही बोलत, विषारी बोलतात. हा, विषारी बोलतात, फार अवघड बोलतात. अरे बोलणं चुकणारच नाही ना, तर मग गोडीनं बोला ना, काय हरकत आहे? माझ्या ज्ञानोबाराय वर्णन करतात, ज्ञानोबाराय म्हणतात, साच आणि मवाळ मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्होळ अमृताचे. ज्ञानोबाराय म्हणतात, साच आणि मवाळ मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्होळ अमृताचे. तुम्ही बसलेत ना माझ्यासमोर, ज्ञानोबरायाच्या या ओवीचं कधीतरी अनुकरण करा, कधीतरी ज्ञानोबरायाच्या ओवी वाचा.
अहो महाराज म्हणतात बोलणं चुकतच नाही, मग बोलायचंच ना तर साच म्हणजे सत्य बोला, आणि बोलायचंच ना तर मवाळ बोला. बोलणं चुकणारच नाही, मग मवाळ बोला ना, काय अडचण आहे. तोंडात विष ठेवू नका, तोंडात अमृत ठेवा. स्त्रीनंही बोलायचं असेल घरी ना आपल्या घरच्या मालकाला तर मवाळ बोलायचं. अहो जेवण करून घ्या, अहो कुठं चाललात, अहो आज थोडं गोडीनं बोला ना. आणि माणसानं सुद्धा बाहेरून आल्यानंतर गोडीनं बोललं पाहिजे. अहो एक कप चहा ठेवा बरं, काय अडचण आहे? काहीच अडचण नाही. पण मग मवाळ तर राहिलेच नाही महाराज. ते बी आपलं बाहेरून आल्यावर येडपटवानी बोलतोय, ए ठेवा चहा, ते म्हणते दम रे, सगळा सत्यानाश सगळा दोघायचा आहे. हा, आणि एक ध्यानात ठेवा, शास्त्र सांगतं, मोठे लोक सांगतात आदर द्या आदर भेटत. तुम्ही जर दुसऱ्याचा आदर करसाल तर तुमचा समाज आदर करेल. तुम्हाला असं वाटतंय ना आपला कोणीतरी आदर करावा, तर मग एक काम करा ना, तुम्ही आदर द्यायला शिका ना पहिल्या. आणि घरातल्या लोकांनी आदर द्यायला शिकलं पाहिजे. मी विनोदानं सांगत असतो, घरातले माणसं एकमेकांचा आदर करत नाही, त्यामुळं पुढची पिढी सुद्धा आदर करत नाही. उदाहरण देईल मी तुमच्यातलं सगळ्यांचं. पती पत्नीचा आदर करत नाही, त्याचा परिणाम ते मुलं सुद्धा त्या स्त्रीचा आदर करत नाहीत पुढं. मुल पती जर त्या पत्नीला एकेरी शब्दानं बोलत असेल तर मुलगाही त्याच शब्दानं त्या आईला बोलत असतो. पती जर म्हणत असेल ए झाला का स्वयंपाक, वाढ पटकन, तर ते मुलगा लेकरू लहान जरी असलं ते बाहेरून आलं ते तसंच बोलतंय, ए वाढ लवकर. असं जन तुमच्याकडे लेकरं असंच बोलतात, असंच बोलतात लेकरं. शिकले कोणाचे ते? हे सगळे शिकतात कुठं? ते तुमच्याकडेच पाहून शिकतात. भगवंत अर्जुना सांगतात, अर्जुना यद्यदा चरती श्रेष्ठ तत्ततेनोत्तरजनम सयत प्रमाणम कुरुते लोकस्तदन वर्तते. इथं मोठे माणसं जसं करतात ना तसे लहान माणसं करत असतात. म्हणून माझी नम्र विनंती आहे, मोठ्या माणसानं लेकरं पाहून शिस्तीत जगलं पाहिजे. तुम्हाला असं वाटतंय ना उद्या मुलांनी तुम्हाला आहो का हो करावं, तर पहिलं तुम्ही तुम्ही घरात आहो का हो करा, आहो का हो बोलत जा. जसं तुम्ही बोलता तसंच ते लेकरू बोलतं. आणवा इथं चहा, ते सुद्धा इतकं सुखत असतं. शाळेतून येते दप्तर फेकतं, ए पाणी आणवा इथं टीव्ही समोर. आई म्हणते बाळा तू घे ना माय, आणते का? शेवटी ती आई गिलास हातात देते म्हणते बापा त्यो नवरा पुरला पण तू नाही पुरला. कशामुळं? ते फक्त मुलं कोणाचं शिकलं? फक्त बापाचं पाहून शिकलं. अरे बोलणं चुकणारच नाही तर गोड बोला ना, काय अडचण आहे? हा, कबीरदासजी वर्णन करतात, ते म्हणतात हो ऐसी वाणी बोलिये, ऐसी वाणी बोलिये कि मन का आपा और को शीतल करे खुद बे शीतल होय. कबीरदासजी म्हणतात, ऐसी वाणी बोलिये की मन का आपा खोय. असं काहीतरी बोला, असं काही बोलू नका की आपल्या स्वतःचं नियंत्रण जाईल. हा, कारण बोलता बोलता रागात जर बोलले तर नियंत्रण जात असतं माणसाचं. म्हणून इतका राग आणि इतका क्रोध करू नका की बोलता बोलता आपलं नियंत्रण जावं. कबीरदासजी म्हणतात, ऐसी वाणी बोलिये की मन का आपा खोय. स्वतःच्या वरचं नियंत्रण जाईल असं बोलू नका. माणसाची भांडणं लागले ना की भांडणं लागल्यानंतर कधी कधी माणसाचं नियंत्रण जातं भांडणात. आणि मग जो माणूस सोडायला येतो ना तो म्हणतो, अहो, राहू द्या पाटील, जाऊ द्या आता, नका बोलू, जाऊ द्या. जो सोडायला आला माणसं त्याला शिवाय द्या, ते बस करा हो, तुम्ही का कमी आहे. मग बायको म्हणते, येडे झाले का ते आपल्या कोण आहे ना. ते म्हणले, अरे मला कळलंच नाही राजा त्या भांडणात. याला म्हणायचं नियंत्रण जाणं. नियंत्रण केव्हा जातं? जेव्हा आपली वाणी आपल्या ताब्यात नसली तेव्हा. मग वाणीला आनंद निर्माण होईल असं करा. काय करा तर मुखात विष ठेवू नका. भगवान शंकरानं विष पेलं पण ते विष आपल्या मुखात ठेवलं नाही, कारण त्याचे परिणाम पुढच्यावर व्हायला नको म्हणून ते विष पोटातही जाऊ दिलं नाही आणि होटातही ठेवलं नाही. भगवान शंकराने ते विष आपल्या कंठ्यात धारण केलं. आता ते विष होतं आणि भगवान शंकरा शंकरजी येत ते शरीर देवाचं असो का साधूचं असो, शरीर आलं म्हणजे व्याधी आली, ध्यानात ठेवा. शरीर आलं म्हणजे व्याधी आली. ऐका, शरीर देवाचं होतं पण व्याधी सोडणार नाही. महाराज जरी असला तर शरीर आलं म्हणजे महाराजाला सुद्धा ताप येत असते, महाराजाचा सुद्धा हात मोडतो, महाराजाला सुद्धा ताप सर्दी येत असते. असं काय नसतं. एकानं मला सांगितलं, म्हणले महाराज का हो कोरोनाच्या काळात तुमचे महाराज लोक मेले म्हणले गड्या, म्हणले का नाही लोक म्हणतात हा, पण महाराज तुमचे महाराज लोक नव्हते मारायला पाहत होते नव्हते यायला पाहत पॉझिटिव्ह. हा गेलेत ना आदरणीय इंगळे महाराज गेलेत ना पॉझिटिव्ह. म्हणले महाराज महाराज लोक कसे काय पॉझिटिव्ह झाले? असं काही नाही म्हणून सांगता येईल. हा कर्माचा भोग कोणाला चुकत नसतो, ध्यानात ठेवा. भजन करणाऱ्यालाही कर्माचा भोग आहे, परमार्थ करणाऱ्यालाही कर्माचा भोग आहे, आणि जे परमार्थ करत नाही त्यालाही कर्माचा भोग असतो, ध्यानात ठेवा. भोग हा कोणाला चुकत नाही, कारण तुम्ही जन्माला आले त्यावेळेस दोनच गोष्टी सत्य आहेत, एक मृत्यू आणि दुसरा प्रारब्ध भोग. प्रारब्ध भोग हा कधीच चुकत नाही, ध्यानात ठेवा. मग तुम्ही म्हणसाल महाराज आम्हाला जर चुकवायचा असेल तर ऐका, मग प्रारब्ध भोग चुकत नाही का? तर चुकतो, पण केव्हा? महाराज म्हणतात एका जन
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा.
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा.
आवाज द्या मागचा.
हरी कृपे त्याचा नाश झाला, हरी कृपे त्याचा नाश झाला. हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
वा,
हरी कृपे त्याचा नाश झाला, हरी कृपे त्याचा नाश झाला.
मागच्यांना विको द्या ना.
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
महाराज म्हणतात प्रारब्ध भोग हा भोगावाच लागतो, तो चुकत नसतो, पण तोही भोग ईश्वराच्या कृपेनं आणि साधूच्या कृपेनं तो संपतो, कमी होतो. मग तुम्ही म्हणसाल महाराज कोणाचा कमी झाला का? तर ऐका, एकच उदाहरण देतो, पुढे चालतो. प्रारब्ध भोग हा भोगावाच लागतो, तो सुटत नाही. प्रारब्ध भोग प्रभू रामचंद्राला चुकला नाही, प्रभू रामचंद्राच्या बापाला चुकला नाही, सीतेला चुकला नाही. प्रारब्ध भोग देवाला चुकला नाही. भोग हा भोगावाच लागतो, पण संत कृपा आणि ईश्वर कृपा प्रारब्ध भोग संपवते काही अंश, काही प्रमाणात.
तुटे भवरोग, तुटे भवरोग, तुटे भवरोग, तुटे भवरोग.
तुटे भवरोग, तुटे भवरोग, तुटे भवरोग, तुटे भवरोग.
संचित क्रिया मान भोग, संचित क्रिया मान भोग.